नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा HavamanAndaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे आणि मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा HavamanAndaj सांगितलेला आहे. तर तुमच्या भागामध्ये पावसाचा अंदाज किती राहील सविस्तर माहिती दिली आहे. मग चला तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया पुढील 3 दिवसाचा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा HavamanAndaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 जून 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरण बदलणार असून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया 28, 29, 30 जून 2025 या तारखेचा. पण त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया, मग त्यानंतर सविस्तर अंदाज महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा जाणून घेऊया. तर 28 जून 2025 या तारखेला पावसाची स्थिती महाराष्ट्रात कशी राहील? तर महाराष्ट्रावर कमी दाबाचा पट्टा सक्रिय राहील. कोकण, घाटमाथा व मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. मुंबई उपनगर मुसळधार पावसाची शक्यता, काही ठिकाणी जलभरावाची शक्यता. पुणे, नाशिकमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ ढगाळ वातावरण, हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाडा या विभागामध्ये परभणी, बीड, धाराशिव हलक्या ते मध्यम सरी कोसळतील, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. तर 29 जून 2025 या तारखेला मान्सून अधिक सक्रिय राहील. समुद्र सपाटीवरील वाऱ्यांमध्ये वाढ होईल. बहुतांश भागात पावसाचा जोर कायम राहील. तर कोकण व मुंबई मुसळधार पाऊस सुरू राहणार. तर या विभागामध्ये हवामान खात्याने सतर्कचा इशारा दिला. तर पुणे, सातारा, कोल्हापूर जोरदार पावसाचा इशारा, घाटमाथ्यावर अधिक पावसाची शक्यता. श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर या जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज असून विजांचा कडकडाट देखील राहील.
विदर्भामध्ये अधूनमधून सरी कोसळतील, काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. तर 30 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील? तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या विभागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. तर हा पाऊस पिकासाठी लाभदायक ठरेल. तर नाशिक, धुळे, जळगाव या ठिकाणी मध्यम जोरदार पाऊस राहील. कोकणामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी होण्याची शक्यता या तारखेला राहील. तर मराठवाडा या विभागामध्ये काही भागात जोरदार सरी कोसळतील. तर विदर्भामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण व घाट भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तर ही होती प्रत्येक तारखेची थोडक्यात माहिती. तर आता सविस्तर अंदाज जाणून घेऊया जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार 28, 29, 30 जून 2025 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागामध्ये जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा राज्याकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, नंदलाल आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. विशाखापट्टणमलाही बऱ्याच ठिकाणी हलका असून तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जगदलपूर, कांतामल, रायपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज या भागात पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम ते काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती आहे. सावंतवाडी, अंबोली, रामगड, बंडा, अल्डणा, बेडशी या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. सांगड, धामणा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Tixa, Algote, Madgaon, Kuchkude, Rivona, Jagvi या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुडल, मालवण, वायगणी, कणकवली तसेच पोईप कासल या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील.
परळा, संगळू, मलकापूर, कोकलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. रायबाग, इडकललाई मध्यम हलका राहील. शिरगुप्पी, कोडाचीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, धागलपूर, बेलरजत बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराज, पुसवली, औंध, वडूज, निंदाल, देहवाडी, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. फलटण, नांदल, लोणार तसेच अद्राकी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माखजन, सरवाडा, लोटे, चिपळूणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर तसेच घोगरे, मंदनगरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगाव अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, सौंदगर, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जेजुरी, मारगाव, खेटपल्ले, सासवड मध्यम पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, दौंडला मध्यम हलका राहील. रावले हलका मध्यम राहील. धायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, पुनावले, आळंदी, चाकण, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक आणि मलठण, कवठे, पाबल इकडे मध्यम हलका राहील. वाडा मनसरलाही मध्यम हलक्या पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तर सोलापूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा गेडी, चिनकी, सांगोळे, आटपाडी, दिघाची मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, पिलवी तसेच निंदाल, देवाडी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मऊ बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. शंख, झालकी, दुधानी मध्यम स्वरूपात राहील. मंद्रुप, मंगरुळी, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडगरी, अलूर, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला, नळदुर्ग, ओटीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मोल, अंगार, शेतबल, करकंब, बेंबले, टेंभुर्णी जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. कुर्डुवाडी, वांगी, केरन, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परांडा, खोंडे, सेल्सेस या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. भिगवण, केटरू, भिगवण रोड मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, राशीन, कर्जत हलक्या पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडाष्टीला मध्यम स्वरूपात येईल. कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक हलका मध्यम पाऊस या बऱ्याच ठिकाणी राहील.
राळेगाव, सुरेगाव, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पारनेर, सुपे, भालवानी, टाकी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, माका, बनास नेवासा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, लोणी हलक्या स्वरूपात राहील. श्रीरामपूर, तालिकावन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. संगमनेर, नांदूर शिंगोटे हलक्या स्वरूपात राहील. राजूर, अकोला, गरवाडी, मध, जुन्नर, ओतूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागाकडे पावसाचा जोर वाढलेला असून चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ नारेल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमरडी, ख्रिस्तीवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. शिवाले, वैशाखरे, खडवाली, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खुटाले, राजूर, सम्राट, गुंडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोटमाल, वाडा, मन्नूर, कुडण, विसर, वाणेगाव, कासाखरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, इगतपुरी, जोहर, मोखाडा, त्र्यंबक, कुडणलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे तिरडी, डुबरे, सिन्नर, नाशिक धुळी मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मंजूरलाई हलका मध्यम राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, मनमाड, नांदगाव, ममदापूर हलका पाऊस या भागात राहील. जोपूल, वणी, डडांबे, चांदवडला हलक्या पावसाचा अंदाज आहे. ओझरला हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. मालेगाव, मालगाव, नांदराणे हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसे सटाणा, आवटी, ताराबाद ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. देवी, दुसाने, सिंदखेडा, दोंडाईचा या भागात असून सुत्राणे, अंजाले, रणाला, बोरचकले हलका पाऊस राहील. अक्कलकुवा, तळोडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोल, मालगाव, बुडकी, बडबिके, सांगवी, बालाने, शिरपूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, जैतपूर, जापोरे हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. आणि तसेच जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, जानोरी, जळगाव, भुसावळ या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही हलक्या पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर तसेच दाकीपाल, पैठण, अमरापूर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील. देऊळगाव राजा तसेच सिल्लोड, भोकरदन, अनवाजाटा हलका पाऊस जालना जिल्ह्याच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड करकमलाई मध्यम हलका राहील. बीड, वडवणी, तळेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. माजलगावला हलका पाऊस राहील. सिरसोल, सोनपेठलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. धारूर, के जलम चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर जास्त राहील. कळंब, मासा मध्यम स्वरूपात राहील. तारखेड, भूम, पातूर, खर्डा आणि जामखेड, पाटोदा, यलम चौसाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मुरुड, घाटेगाव हलका राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, घाटंजी, नळदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, बार्शी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, बाडाकोंड, घाटेगाव, लातूर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. बोकडा, रेणापूर, लातूर रोड हलका मध्यम राहील. ठिकठिकाणी जोरदार स्वरूपात देखील राहील. श्रीवंतपाल आणि निलंगणाला हलका मध्यम राहील. औराद आणि हलसी, बालकी, बीदर, उमरगा मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मुरकीलाही मध्यम हलका राहील. तसेच रावणकोला, जळकोट, मुखेडला हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशीला मध्यम स्वरूपात राहील. लोहा, कंधार, गंगाखेड, पालम हलक्या स्वरूपात राहील. बुजुर्गला दोनदार पावसाचा अंदाज आहे. पूर्णा, परभणी, जरीबोरी इकडे मध्यम हलका राहील. पाथरी, आष्टी, सेलू हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, नांदेड भागाला मुखेड, पेटुमरी, कुंडलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगरला हलका मध्यम राहील. उमरखेड, डाकणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मंगळूरपी, कर्जनाखेडा ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेकर हलका पाऊस राहील. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी हलका मध्यम राहील. चिखलदरा, सालदारणीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अरवी, वडाणा, लाडगड, वर्धा जिल्ह्याचा परिसर हलका मध्यम पाऊस असून अरवी, वडाणा, लाडगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी या परिसरात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लारपूर, घोस रोड, वणी, कायर, मोरली, कोटवाडा, चारबुके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, चामोर्शी, गोट आणि तसंच भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, धनोरा, नाटीचौक, मुरमगाव तसेच मालवेरा, कुरखेडा, बालटोला मध्यम स्वरूपात राहील आणि दिगुरी, देसिंग, किमटी, मेदा, तुलमार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोलेगाव, बनगाव, चिंचघर, मार्कासा, देवरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. साखरीटोळा, लांजी, गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरा तसंच वारासवनी, बालाघाट जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणीला हलका मध्यम राहील. अडेल, गोथंगाव, पावनी, बेवापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. वर्धा तसेच भंडारा लगत परिसर बघितला असता चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेर हलक्या स्वरूपात राहील. कामठी, वनेरा, घोटी हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, देवळी, कोल्हापूर, वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाट हे हलक्या स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.